गेल्या दहा वर्षांच्या काळात संसदेच्या वेबसाईटवर लीडर ऑफ अपोजिशन असं पद किंवा त्या नेत्याचं नावच दिसायचं नाही. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात लोकसभेत विरोधी पक्षनेत्या म्हणून सुषमा स्वराज यांच्या नावावर शेवटची नोंद होती. त्यानंतर ही जागा रिक्तच होती. मात्र आता इथं राहुल गांधींचं नाव दिसणार आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारवर राहुल गांधी चांगलंच लक्ष ठेवून असतील. केंद्र सरकारमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधी यांच्या सातव्या क्रमांकावर असतील. यांच्याकडे असणारे अधिकार, त्यांच्या पदाची ताकद असं सगळं लक्षात घेता राहुल गांधींचं विरोधी पक्षनेता होणं राष्ट्रीय राजकारणात एक मोठा बदल करणारं ठरणार आहे. कारण विरोधी पक्षनेत्याचा संसदेत प्रचंड दबदबा असतो आणि तो अनेक कायदे अडवू शकतो. त्यांच्या पाठिंब्याशिवाय घटना दुरुस्तीसाठी कायदा करणं जवळपास अशक्य असतं. त्यामुळे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात की राहुल गांधी यांना देण्यात आलेल्या विरोधी पक्षनेते पदाची ताकद काय आहे, त्यांना कोणते अधिकार मिळालेत, त्यांना मिळालेल्या अधिकारांमुळे काय बदल घडू शकतात, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहत आहे लगावबत्ती. जसं की आपण बोललोय की मधल्या दहा वर्षांच्या काळात आपल्याला तब्बल दहा वर्षांनी लोकसभेत विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसला मिळालंय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या काळात काँग्रेसकडे विरोधी पक्षनेतेपद नेमण्याइतपत खासदार नव्हते. नियमानुसार विरोधी पक्षनेता होण्यासाठी लोकसभेच्या एकूण संख्येच्या दहा टक्के म्हणजेच पंचावन्न खासदार असणं आवश्यक असतं. यानुसार दोन हजार चौदा पासून कोणत्याही विरोधी पक्षाचे पंचावन्न खासदार आले नव्हते. यंदा काँग्रेसनं नव्याण्णव खासदार संसदेत निवडून आणलेत, जे लोकसभेच्या एकूण संख्येच्या अठरा टक्के आहेत. त्यानुसार आता काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद मिळाले. गांधी कुटुंबाला तिसऱ्यांदा हे पद मिळालं आहे. याआधी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत सोनिया गांधी या देखील विरोधी पक्षनेत्या राहिल्यात. त्याआधी राजीव गांधी यांनीही एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे नव्वद दरम्यान विरोधी पक्षनेतेपद सांभाळले. असो, आता काँग्रेसच्या माध्यमातून राहुल गांधी हे देशाला विरोधी पक्षनेते म्हणून मिळालेत. पहिलं तर हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की विरोधी पक्षनेता महत्त्वाचा का असतो. सक्षम विरोधी पक्ष आणि विरोधी पक्षनेता असणं हे सक्षम लोकशाहीचे वैशिष्ट्य आहे. सरकारच्या कामकाजाबाबत, धोरणांबाबत प्रश्न विचारून सरकारच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्याची भूमिका विरोधी पक्ष पार पाडतो. लोकसभेतल्या महत्त्वाच्या विषयांवरील चर्चा आणि प्रस्तावांवर विरोधी पक्षनेत्याची भूमिका महत्त्वाची असते. सरकारवर अंकुश ठेवण्याच्या विरोधी पक्षांच्या भूमिकेचं नेतृत्व हा विरोधी पक्षनेता करत असतो. लोकशाहीमध्ये विरोधी पक्षनेता व विरोधी पक्ष खऱ्या अर्थाने पहारेकरी म्हणून भूमिका पार पाडत असतो. विरोधी पक्षनेते सरकारवर लक्ष ठेवण्याचं काम करतात. ते सरकारच्या कामाचा आढावा घेत असतात. सरकारला पर्याय उपलब्ध करून देणे हे विरोधी पक्षनेत्याचे काम असते. या जबाबदारीसोबतच विरोधी पक्षनेत्याला काही अधिकारही देण्यात आलेले आहेत. ते अधिकार पाहिल्यास विरोधी पक्षनेता किती शक्तिशाली असतो हे लक्षात येईल.
संसदेतील विरोधी पक्षनेता कायदा एकोणीसशे सत्याहत्तर नुसार विरोधी पक्षनेत्याचे अधिकार आणि सुविधा कॅबिनेट मंत्र्याप्रमाणेच आहेत. याशिवाय विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी लेखा समितीचे प्रमुख असतील. ही समिती सरकारच्या आर्थिक हिशोबांची तपासणी करते. सरकारला संसदेद्वारे खर्च करण्यासाठी दिलेल्या पैशाचा हिशोब तपासला जातो. अशाच सरकारच्या आर्थिक क्षेत्रातील निर्णयात राहुल गांधींचं बारीक लक्ष असेल. सरकारच्या आर्थिक निर्णयाबाबत सातत्याने आढावा घेऊ शकतील, त्याचं विश्लेषण करू शकतील, लेखा समितीचं सरकारी खर्चांचा तपास लक्षात करू शकतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे संसदेच्या मुख्य समितीमध्ये राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते म्हणून सहभागी होतील आणि सरकारच्या प्रत्येक कामकाजावर ते सातत्याने लक्ष ठेवू शकतील. हे सर्व अधिकार विरोधी पक्षनेते बनल्यानं राहुल गांधींना मिळाले आहेत. याचा मोबदला म्हणून विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधींना पगार, भत्ते आणि सुविधा देखील मिळतील. त्याचबद्दल सांगायचं झाल्यास संसदेतील विरोधी पक्षनेता कायदा एकोणीसशे सत्याहत्तर अन्वये विरोधी पक्षनेत्याचे पद हे कॅबिनेट मंत्र्यांच्या बरोबरीचे आहे. विरोधी पक्षनेते पद मिळाल्यानं नियमानुसार राहुल गांधींना ते सर्व अधिकार मिळतील जे एका कॅबिनेट मंत्र्याला दिले जातात. राहुल गांधींना सचिवालयात एक कार्यालय मिळेल. कॅबिनेट मंत्र्याप्रमाणे त्यांना सुरक्षा दिली जाईल. खासदार म्हणून राहुल गांधी यांना दरमहा एक लाख रुपये पगार आणि भत्ते मिळून तीन लाख तीस हजार रुपये दिले जातील. एका खासदाराच्या पगारापेक्षा हे जास्त आहे. खासदाराला महिन्याला सव्वा दोन लाख रुपये मिळतात, त्या मानाने राहुल गांधींना जास्त मानधन मिळेल. बाकी राहुल गांधी यांना असा सरकारी बंगला दिला जाईल जसा कॅबिनेट मंत्र्याला दिला जातो. त्यासोबतच मोफत विमान प्रवास, रेल्वे प्रवास, सरकारी वाहने आणि इतर सुविधाही मिळतील. असो, देशाला विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी लाभले आहेत. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींनी विरोधी पक्षनेते बनल्यामुळं देशाच्या राजकारणात काय बदल दिसून येतील? राहुल गांधी एनडीए सरकार किंबहुना भाजप सरकारला आव्हान निर्माण करतील का? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.